नमस्कार, Nirmalas recipe Marathi आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला जिलेबीची रेसिपी दाखवणार आहे. त्याकरता कमी वेळ आणि कमी साहित्य लागणार आहे आपल्याला आणि झटपट होते. तर तुम्ही जेव्हा कधी गोड खाण्याची इच्छा झाली तर अशी ही जिलेबीची रेसिपी करून पहा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे कढई घेतलेली आहे एक, त्यामध्ये आपल्याला 1.5 वाटी साखर घालायची. मी इथे मोठी वाटी 1.5 वाटी साखर वापरली आहे. आता आपल्याला त्यात 1 वाटी पाणी घालायचं आणि आपल्याला हा जिलेबीचा पाक तयार करून घ्यायचा आहे. या पद्धतीने आता मी गॅस चालू करते आणि बारीक गॅसवर आपल्याला ही चाचणी करायला ठेवायची आहे, म्हणजे जिलेबीचा पाक तयार करून घ्यायचा आहे. त्यात मी आता पाव चमचा खाण्याचा पिवळा रंग घालणार आहे. माझ्याकडे हा पिवळा रंग होता. आपण ह्या ठिकाणी केशरी असला तरी चालतो किंवा आपल्याकडे केशर असेल तर केशर पण घालू शकता, पण मग हा खाण्याचा कलर मी इथे वापरलेला आहे. आणि बारीक गॅसवर आता हे आपण करायला ठेवूया पाक आणि तोपर्यंत पीठ भिजवायला घेऊया. इथे मी मोठं बाऊल घेतलेलं आहे, त्यामध्ये हा मैदा ओतून घेते. मी ज्या वाटीने साखर घेतली आहे त्याच वाटीने मोठे वाटी मैदा घेतलेला आहे. आता त्यात आपल्याला अर्धा चमचा इनो वापरायचा. हा लेमन इनो आहे, तो मी टाकून घेते. आणखीन 1 चमचाभर साजूक तूप आपल्याला घालायचं आहे. हे दोन्ही जिन्नस आपल्याला छान असं मैद्याला चोळून घ्यायचे. मी आता हाताने हे सर्व असं छान एकत्र करून घेते आहे. आपल्याला छान असं मोहन तुपाचं हे लावून घ्यायचं पिठाला, हे पहा या पद्धतीने. आणि आता याचं पीठ भिजवायचं आहे आपल्याला, तर त्याकरता आपण थोडं थोडं पाणी घालून याचं असं पीठ तयार करून घेऊ. आपल्याला मैद्यासाठी भरपूर पाणी लागतं आहे त्यात, तर मी इथे असं हाताने गोठळ्या मोडत थोडं थोडं पाणी घेऊन हे पीठ भिजवत आहे. आणखीन आपल्याला थोडंसं पाणी घालावं लागेल. हे पीठ थोडं घट्ट वाटतं. आणखीन आपल्याला जिलेबी करता येईल अशा पद्धतीने पीठ तयार करायचं आहे. एकसारखं मी एक 7 ते 8 मिनटं असं छान फेटून घेणार आहे. फेटून फेटून आपण त्याचे गुठळ्या मोडायच्या आणि हलकं असं पीठ तयार करायचं. आपण जेवढं हे पीठ फेटाल तशी पोकळ आणि छान अशी जिलेबी आपली तयार होईल. इथे ही माझी वाटी सरकत होती म्हणून मी त्याखाली एक नॅपकिन घेतलेलं आहे. आता हे इथे आपलं हे पीठ तयार झालं.
आता पाकाकडे जाऊया आपण. हे पहा, पाक पण बऱ्यापैकी आपला छान उकळून साखर विरघळली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये वेलची टाकायची चवीसाठी. तर मी 3-4 वेलची सोलून आणि कुटून तयार करून घेते पावडर त्याची. पाक आपल्याला जास्त घट्ट करायचा नाही, जास्त पातळ पण करायचा नाही. इथे ही वेलची मी सोलून घेत आहे, कुटून त्याची आता पावडर तयार करून घेऊ आपण. 4 वेलची घेतली आम्ही. वेलचीची चव चांगली लागेल जिलेबीला. आता मी त्यात टाकून घेते आणि सर्व असं एकत्र करून घेते. आता आपल्याला हा गॅस बंद करून ही कढई आपण दुसऱ्या शेगडीवर ठेवूया बाजूच्या. जिलेबी करण्यासाठी आपल्याला इथे एखादी प्लास्टिकची पिशवी किंवा पायपिंग बॅग घ्यायची आहे. इथे मी माझ्याकडे होती, मी घेतलेली आहे, ती अशी ग्लासमध्ये ठेवून घेतली. आता आपण त्यामध्ये पीठ ओतून घ्यायचं. या ठिकाणी आपण दुधाच्या पिशवी किंवा मिठाच्या पिशवीचा सुद्धा वापर करू शकता, आपल्याकडे ही पायपिंग बॅग नसली तर. हे पहा, आता मी हे पीठ टाकून घेतलं. अगदी आपल्याला बारीक असा कात्रीने त्याचा पुढचा शेंडा थोडा कापून घ्यायचा. थोडं टोक कापून घेतलेलं आहे. थोडं टाकून बघायचं, पीठ येतंय छान असं. मी इथे गॅसवर एक कढई तापायला ठेवली आणि त्यात तेल ठेवलेलं आहे. आपल्याला कढई सपाट बुडाची घ्यायची आणि त्यात थोडं तेल घालायचं, जास्तही तेल घालायचं नाही. आणि तेल चांगलं तापून झाल्यानंतर थोडा गॅस बारीक करायचा, नंतर आपण ही जिलेबी करायला घ्यायची आहे. इथे पाहू शकता तुम्ही, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी अशी जिलेबी तयार करून घेतली. आपल्याला बदामी रंगावर ही छान अशी कुरकुरीत बारीक गॅसवर तळून घ्यायची. नंतर तेल चांगलं तापल्यानंतर आपण गॅस बारीक करून त्यावर ही छान अशी तळून घेतली. हे पहा, रंग बदललेला आहे जिलेबीचा. आता आपण ती पाकात बुडवूया. आपल्याला मिनिटभर ही पाकात चांगली बुडवून घ्यायची आणि पाकातून आपण ही काढून घेऊ.
आता ही निथळून घेऊया आपण त्यातला पाक आणि ताटात काढून घेऊया. तुम्ही पहिल्यांदा जरी ही जिलेबी केली तरी आपली बिघडणार नाही. आता मी ही दुसऱ्यांदा दुसरी बॅच टाकून घेते आणि त्याच पद्धतीने तळून आणि जिलेबी करून घेते. आपण सुरुवातीला जरी केलं, पहिल्यांदा जरी ही जिलेबी करण्याचा प्रयत्न केला तरी आपली बिघडणार नाही. अशी ही झटपट होणारी अगदी सोप्या पद्धतीची रेसिपी आहे. कधी गोड खाण्याची इच्छा झाली तर नक्की करून पहा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला मी एक जिलेबी तोडून दाखवते. अगदी छान कुरकुरीत आणि पाकाने रसरशीत अशी भरलेली जिलेबी झाली आहे. हे पहा, तुम्ही नक्की करून पहा. अगदी झटपट होते आणि कमी साहित्यामध्ये. तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. भेटू आपण नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.